जालन्यातील काही व्यापारी नागरिक आपल्याकडं काल भेटी झाले होते जालन्याच्या नगरपालिकेच्या टॅक्स संदर्भात काहीतरी विषय बघा काल पण आले होते काही सक्त वसुलीचा कार्यक्रम महानगरपालिकाचे लोक करत असतात मी त्या संबंधित त्या राजपूत मॅडमला सांगितलं की बाबा लोकांशी बोलून तुम्ही लोक टॅक्स द्यायला तयार आहे पण कन्व्हिन्स करा आणि आज ते अर्जुन खोतकरकडे पण गेले आणि उलटा त्याने माझ्या आमच्यावर आरोप लावला की टॅक्स याच्यामुळं वाढलं म्हणून मी नागरिकांना एक सांगतो की महानगरपालिका झाल्यानंतर टॅक्स अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढतो म्हणून मी नगरपालिक महानगरपालिकेचा नेहमी विरोध करतोय आता नवीन असेसमेंट चालू आहे आणि नवीन असेसमेंट मध्ये आता चार पट किंवा पाच पट पेक्षा जास्त टॅक्स लागणार आहे आणि हे टॅक्स वाढले तुम्ही अफोर्ड करू शकत नाही म्हणून मी नगरपालिकाच पाहिजे म्हणत होतो पण दुर्दैवाने या खोतकरने महानगरपालिका केली आता पुढच्या वर्षी हे भयंकर टॅक्स येईल तुम्ही बेअर करू शकत नाही आणि याचा संपूर्ण दोष कोण असेल तर अर्जुन खोतकर आहे महानगरपालिका टॅक्स महानगरपालिका झाल्यानंतर त्याचे वेगळे असतात टॅक्सचे म्हणजे त्यांना असा पुन्हा मुंबई सारख्या त्यांना जे टॅक्सेस वसूल करतात त्या प्रकारे ते टॅक्स वसूल करतात नगरपालिका सर काय नगरपालिकेचे नॉर्म्स वेगळे असतात ज्या बाबाला तो नगरपालिका काही कळतच नाही आणि काही झाला तो आ, चांगला झाला तो मी केला वाईट झाला तो गरेंटलने केला पण पुढच्या वर्षी जे टॅक्स येईल महानगरपालिकाच्या किती पटीने जास्त आणि त्याचा आरोप कोणी असेल त्याचा कोणी ते त्याने केल्याचा हा अर्जुन खोतकरने केलेला आहे हो मी काल बोललो ना मॅडमला सांगून सांगितलं काही सामान जगती वगैरे हे ते एकशे वीस कोटी रुपये किंवा दोनशे वीस कोटी रुपये काही थकबाकी आठ आठ दहा हजार आणि टॅक्सचा असं रुपये प्रत्येक चार वर्षानंतर चार किंवा तीन पाच वर्षानंतर टॅक्स चा रिन्युअल असतात त्या रिन्युवल नंतर त्यात कमिटी असतात त्या कमिटीमध्ये हो, नगरपरिषद सीओ नगराध्यक्ष आणि नगर परिषद सिनियर सिटीजन आणि एस डी एम असे चार लोक असून त्याचं हेरिंग घेतात आणि जिथं जास्त लागला तिथं कमी करतात पण काही लोक त्या मध्ये जातच नाही आणि एकदा हेअरिंग संपल्यानंतर मग त्याला काही चान्स ना हायकोर्ट सुप्रीम कोर्ट कोणत्या प्रकारचं त्यांचंच नाही आणि ठीक आहे नगरपालिकेचा टॅक्स एवढं लागलं असेल पण महानगरपालिकेचा दाखव तुम्हाला लागेल येणार वर्षी तेव्हा तुम्हाला माहित पडेल कि महानगरपालिका म्हणून तुमचा आर्थिक सोर्सेस केवळ खतम करण्याचा प्रयत्न या महानगरपालिका करून या खोदक्यांनी केलेला आहे याचिका दाखल केली होती काय नाही याचिका दाखल झालेली त्याचा प्रोसिजर असा आहे की नव्वद दिवसानंतर त्यांचा उत्तरची अपेक्षा असतात आणि नव्वद दिवसानंतर कोर्टात येणार आहे असं मला वाटतं की तक्रीबन तीसपेक्षा जास्त याचिका आपल्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल झाली आणि मला वाटतं की नागपूर खंडपीठात पी आणि मुंबई खंडपीठात तर जसा सन्मान्य न्याय न्यायालयाने लोकसभाची जी याचिका दाखल झाली होती त्यासाठी त्याने ते ते स्पेशल कोर्टमध्ये प्रत्येक सॅटर्डे फक्त इलेक्शन पिटिशन घ्यायचं असं त्याने केलं आहे तर जसं झालं तर मग न्याय भेटण्यासाठी लवकर न्याय भेटेल असं आमच्या मतात